नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते आज सकाळी पुण्यातील विधान भवनात ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाड्यावर स्वातंत्र्य दिन अतिशय मोठ्या उत्साहात साजरा झाला. ध्वजारोहण कार्यक्रमासाठी पुणेकरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. तर यावेळी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी रोहित पवार आणि आसिम सरोदे देखील उपस्थित होते. तर पंतप्रधान मोदींनी आर एस एसचा उल्लेख केल्याने रोहित पवारांनी भाजपची ताकद आर एस एस पेक्षा जास्त झाली का असा प्रश्न उपस्थित केलाय. पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी असताना अधिकाऱ्यांनी अलीकडेच मंदिरात संरचित समुदाय चालित गर्दी व्यवस्थापनाचा एक अतिरिक्त स्तर सुरू केलाय. तर भीमाशंकर मंदिर ट्रस्टच्या पाठिंब्याने सुरू केलेला हा उपक्रम उच्च घनतेच्या तीर्थस्थळांवर गर्दी व्यवस्थापन पद्धतींचं आधुनिकीकरण आणि व्यवस्थितसाठी करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं म्हटलं जात आहे. पुणे सायबर पोलिसांनी प्रांजल खेवलकर यांच्या विरोधात एका महिलेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे खेवलकर यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. त्यांच्यावर माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट ई आणि भारतीय न्याय संहिता कलम सत्याहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वातंत्र्य दिनाला दुर्दैवी घटना घडली. आज सकाळी कात्रज चौकात झालेल्या भीषण अपघातात स्कूटीस्वार युवकाचा मृत्यू झालाय. पोलिसांच्या माहितीनुसार मोहम्मद पठाण या युवकाने टेम्पोला धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. टेम्पो चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्याची वैद्यकीय तपासणी सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीने आज सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातील सांस्कृतिक भवन परिसरात झालेल्या सभेत हजारोच्या संख्येने भीम सैनिकांसह समाजाच्या विविध घटकातील नागरिकांनी हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठी प्रस्तावित असलेल्या जमीन बिल्डरला देण्याचा निर्णय तात्काळ रद्द करावा अशी मागणी या सभेत करण्यात आली आहे. राज्य परिवहन विभागाने दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना H S R P number plate बसवण्यासाठी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. ही अंतिम मुदतवाढ असून त्यानंतर कारवाई केली जाईल. पुण्यात सव्वीस लाखांपैकी एकोणीस लाख वाहनांनी अजूनही नंबर प्लेट बसवलेले नाहीयेत. त्यामुळे ही शेवटची संधी असल्याने वाहनधारकांनी त्वरित नोंदणी करून नंबर प्लेट बसवून घ्यावेत.
हिंजवडीतील राजीव गांधी I T पार्कमध्ये कार्यरत असलेल्या एका माहिती तंत्रज्ञान सल्लागार कंपनीने जवळपास चारशे नवीन उमेदवारांना सशुल्क प्रशिक्षण आणि हमखास नोकरी देण्याच्या आमिषाने कोट्यावधी रुपयांना गंडवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. यामुळे हे चारशे I T कर्मचारी आता रस्त्यावर उतरल्याचं कळतंय. स्वातंत्र्य दिनी इंदापूरमधील प्रशासकीय भवनाच्या आवारात ध्वजवंदन सुरू असताना पूजा शिंदे नावाच्या युवतीने अंगावर थेट पेट्रोल सदृश पदार्थ ओतून घेत आत्महत्याचा प्रयत्न केलाय. आपल्या कुटुंबावर अन्याय होत असून धनदांडगे आमची जमीन लुटत असल्याचा आरोप या युवतीने केला. इंदापूर पोलिसांनी तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळालं. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.